आणि आपल्याला नोकऱ्या लागलेल्या आहेत. कालच आम्ही या ठिकाणी आपल्या या कॉलनीतील एका बंधूची या ठिकाणी काय केलेली आहे, सचिन बंधूची या ठिकाणी आपण स्वागत केलेलं आहे. कारण आपल्या कॉलनीमधून तो एक मुलगा जो आहे या ठिकाणी अशा जिल्हा परिषद या ठिकाणी तो सर्व्हिसला लागलेला आहे. कशामुळे लागला? तर बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे. कारण त्यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा या ठिकाणी अधिकार मिळालेला आहे. त्यांच्यामुळेच या ठिकाणी मी सुद्धा वाचू शकते. नाही तर पहिली जर अवस्था पाहिली तर आपण ऐकलं जरी तर आपल्या कानामध्ये शिसं ओतायची. जर शब्द जरी आपण त्या पारावरचे आपल्या कानात गेले तरी तर वाचण्याचं आपल्याला मुभाच नव्हती, ऐकण्याची नव्हती तर वाचण्याची दूरच राहिली. आणि म्हणून त्या महामानवाची या ठिकाणी महान अशी पुण्याई आहे की त्यांच्यामुळे आपण या ठिकाणी वेगवेगळ्या ज्या डिग्र्या आहेत वेगवेगळ्या पदावर आपण या ठिकाणी गेलेलो आहोत. आणि हेच जे आहे म्हणून आपण या ठिकाणी बाबांना विसरता कामा नये. जर आपल्याला वेळ नसेल तर रविवारी सुद्धा यायला पाहिजे. जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण या ठिकाणी यायला पाहिजे. आणि जे सर्व्हिसवाली लोक आहेत ते सर्व्हिसवाली लोकसुद्धा या बाबांकडे वेळ देत नाहीत. ती कशा पद्धतीने या ठिकाणी विसर पडलेला आहे एका गाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी मी सादर करत आहे. हो साहेब विसरले भीमाला, जाती रोज रोज ते ड्युटीला, विसरले भीमाला. नाही भीमाच घेणं नाही धम्माला दान, नाही भीमाच घेणं नाही धम्माला दान, पौर्णिमेला येत नाही विहाराला, विसरले भीमाला, जाती रोज रोज ते ड्युटीला, विसरले भीमाला. आज साहेबा तो साहेब झाला नसता, मनुवादी जाळात गेला असता, जाळ भीमन तोडलं, जाळ भीमन तोडलं तुला शाळेत धाडलं, जाळ भीमन तोडलं तुला शाळेत धाडलं, म्हणून आज तू अधिकारी झाला. विसरले भीमाला, जाती रोज रोज ते ड्युटीला, विसरले भीमाला. आज भीमामुळे तो साहेब झाला मोठा.